बघायला गेलं तर आज अनेक भूमिपुत्र या ठिकाणी जमलेले आहेत, परंतु दोन हजार किलोमीटर वरून या ठिकाणी एक अ, आपल्यासोबत अ, बबन विश्वकर्मा आहेत. दादा, काय सांगाल? दोन हजार किलोमीटर मधून आलेले आहात आपण आणि बघायला गेलं तर या ठिकाणी भूमिपुत्र या ठिकाणी अ, व सगळे स- सहभाग झालेले आहेत. आज दि. बा. पाटील यांच्या नावासाठी आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. नक्की काय भावना व्यक्त कराल?
बघा, महाराष्ट्रातील राजकारणातील एक एकदम जवल ज्वलंत आणि अतिशय अ, समाजकारणातलं नाव म्हणजे दि. बा. पाटील साहेब आहे. महाराष्ट्र विधानसभेवरती पाच वेळा आमदारकी, विधान परिषदेवरती एक वेळा आमदारकी आणि दोनदा खासदारकी लढवलेल्या आणि जिंकलेल्या असे लोकनेते दिबाजी पाटील, सत्याग्रहामध्ये एक वर्ष जेल भोगलेले असे नेते दि. बा. पाटील साहेबांचे नाव इंटरनॅशनल एअरपोर्टला द्यायलाच पाहिजे. त्यांच्यामुळे साडेबारा टक्के इथे लोकांना, भूमिपुत्रांना भेटलेलं आहे. आपण ज्या भूमीवर उभा आहे ते दिबा पाटलांची भूमी आहे. आता दिबा पाटलांच्या भूमीवर तुम्ही त्यांचं नाव द्यायला जर तुम्ही ला- लाज वाटत असेल, त्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही आहे. याचा निषेध करतो आणि आम्ही सर्व, जरी आम्ही भूमिपुत्र नसलो तरी आम्ही भूमिपुत्र कट्टर समर्थक आहे. उ- उद्या जर वेळ आली तर अंगावर केस पण घेऊ आणि अख्खा एअरपोर्ट तोडायची जबाबदारी घेऊ आम्ही. कारण आम्हाला या दिबा पाटलांनी केलेला डेव्हलपमेंट, त्यांनी जे साडेबारा टक्के लोकांनी डेव्हलपमेंट केलं, त्यामुळे आम्ही एवढं लांबून आलो. तर आम्ही तर कसं इथे आलो असतो. त्यामुळे सरकारला विनंती आहे, केंद्रात पण सरकार आहे, राज्यात पण सरकार आहे, त्यांना विनंती आहे की तुम्ही दिबा पाटील या नावाने एअरपोर्टचं नाव द्यावा. धन्यवाद.
पण बघायला गेलं तर दि. बा. पाटील साहेबांचं नाव, देशाचे पंतप्रधान यांचा वाढदिवस आहे तीस तारखेला, अ, बहुतेक या ठिकाणी येणार आहेत. नक्की काय त्या संदर्भात सांगाल?
मग पंतप्रधानांचा वाढदिवस तीस तारखेला आहे, पण दिबा पाटलांचा जन्मशताब्दी आज आहे. ठीक आहे, मग आज तुम्ही त्यांचं नाव एअरपोर्टला द्या. तुमच्या आणि या एअरपोर्टशी काय संबंध आहे? मोदींच्या आणि या एअरपोर्टशी काय संबंध आहे? तुम्ही गुजरातला बांधा ना एअरपोर्ट. इथं जे भूमिपुत्र आहे त्यांचे तुम्ही एवढा बघत तर तरी माणसं तुम्हाला दिसत नाही. इथे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला पाच हुतात्मे झाले जासईला, त्याचे तुम्हाला कुर्बानी दिसत नाही. तुम्हाला विनंती आहे सरकारला, आम्हाला विनंती, आग्रहाची विनंती आहे की तुम्ही दिबा पाटलांचं नाव द्यायला पाहिजे.